आपण पाहत आहात K S news Marathi.
जाडरबोबलाद जिल्हा परिषद गणातून सौ श्रुती हिट्टी यांनी निवडणूक लढवावी, भाजपा कार्यकर्त्यांची मागणी. जाडरबोबलाद जिल्हा परिषद गणातून सर्वसाधारण महिला पदाचे आरक्षण पडल्याने भाजपा मित्रपक्षातून माडग्याळ येथील डॉक्टर सार्थकदादा हिट्टी यांच्या पत्नी सौ श्रुती हिट्टी यांनी भाजपा मित्रपक्षाच्या वतीने निवडणूक लढवावी अशी मागणी जाडरबोबलाद जिल्हा परिषद भाजपा कार्यकर्त्यांकडून होत आहे. जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटात कायमचा भाजपा मित्रपक्षाचा उमेदवार होत आला आहे. माडग्याळ येथील डॉक्टर हिट्टी कुटुंबियांनी माडग्याळ व परिसरात पस्तीस वर्षापेक्षा अधिक काळ वैद्यकीय व सामाजिक शैक्षणिक या कार्यात सहभागी होऊन जनमानसात हिट्टी कुटुंबाची एक वेगळी छाप पाडली आहे. अल्पावधीत सौ श्रुती हिट्टी यांनी देखील परिवारासोबत संपूर्ण जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटातून सर्व गाव भेटी करून जनमानसात मिसळून त्यांना देखील या मतदारसंघातील जनतेचा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. सौ श्रुती हिट्टी यांच्या माहेरचे कुटुंब देखील भाजपा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबरोबर काम करत असल्याने त्यांना राजकारणाचे बाळकडू त्यांना लग्नाच्या अगोदरपासून मिळाले आहे. श्रुती हिट्टी यांचे वडील निपाणी निवासी येथील रामगोंडा पाटील हे गेल्या चाळीस वर्षापासून अधिक काळ भाजपाचे काम करत असल्याने त्यांचे कर्नाटक व महाराष्ट्र राज्यातील भाजपाच्या वरिष्ठ नेते मंडळींच्या बरोबर जवळचे संबंध आहेत. ते सध्या हलसिद्धनाथ शुगर फॅक्टरीचे व्हाईस चेअरमन व व्ही एस एम शिक्षण संस्थेचे व्हाईस चेअरमन म्हणून कार्यरत आहेत. हिट्टी परिवाराला राजकारणातील कोणतीही पार्श्वभूमी नसताना भाजपाच्या पार्श्वभूमीवर जत पूर्व भागात काम करण्याची संधी या कुटुंबाला मिळत आहे. त्यामुळे जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटातून हिट्टी परिवारातील सदस्यांनी निवडणूक लढवावी अशी मागणी या गटातील भाजपा व मित्रपक्षाच्या कार्यकर्त्यांकडून होत आहे.
K S news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.